तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
एक मे रोजी रखरखत्या उन्हात राष्ट्रीय महामार्गावर होणारे मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी आंदोलन प्रशासनाने केलेल्या विनंतीवरून आठ मे पर्यंत पुढे ढकलण्यात आले असल्याची माहिती प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे व भारतीय किसान संघाचे राहुल राठी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कैलास साबळे यांनी उपस्थित शेतकऱ्यांच्या सहमतीने दिली आहे. कुरुम, हातगाव, निंबा, जामठी या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आले आहे. सोबतच पीक विमा आजपर्यंतही मिळाला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून अतिवृष्टीची मदत, पीक विमा त्वरित मिळावा याकरिता पालकमंत्री, आमदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना वेळोवेळी निवेदन देऊन मदतीसाठी प्रयत्न करण्याची विनंती करण्यात आली होती. यावर अनेक दिवस लोटूनही शेतकऱ्यांना आजपर्यंत मदत जाहीर केल्या गेली नसल्यामुळे लोकशाहीने दिलेल्या अस्त्रांचा उपयोग करून शेतकऱ्यांनी एक मे रोजी अन्नत्याग आंदोलनाची हाक दिली होती. आंदोलनाची धग लक्षात घेता तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी विभागीय अधिकारी संदीप अपार यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी मंडळाची सभा आज आयोजित केली होती. यावेळी वेगवेगळ्या गावातील साठ शेतकरी प्रतिनिधी हजर होते. या सभेमध्ये पीक विमा, पिकाचे टाकण्यात येत असलेले प्लॉट, पीक पाहणी व कापणी अहवाल त्याची माहिती शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध करणे, न मिळालेली अतिवृष्टीची मदत यावर सांगोपसांग चर्चा होऊन यावेळी अनेक शेतकऱ्यांनी प्रश्नांची मांडणी केली. दरम्यान येत्या सात मे रोजी अकोला जिल्हाधिकारी यांच्या समवेत शेतकऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी होणाऱ्या चर्चेतून सकारात्मक निर्णय न झाल्यास आठ मे पासून राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा अन्नत्याग आंदोलन सुरू करण्याचा निर्धार राजू वानखडे, राहुल राठी, कैलास साबळे व उपस्थित शेतकरी प्रतिनिधींनी जाहीर केला आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.